तर विद्यार्थ्यांनो, एक नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आणि इम्पॉर्टंट असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव या सुपर क्लासला सर्वांनी सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर या चॅनलला आताच्या आताच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब केल्याच्यानंतर या सुपर क्लासला विद्यार्थ्यांनो एक लाईक पण नक्कीच करायचं आहे, थोडंसं मोटिवेशन तुमच्यातर्फे मला मिळेल. तसेच विद्यार्थ्यांनो आपल्या सर्वांसाठी जे आहे चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ जे की जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय संभाव्य आहे. कारण का तर मागे जे जिल्हा न्यायालय भरती झालेली होती विद्यार्थ्यांनो, तसेच तलाठी भरती, तसेच नगर परिषद भरती, जिल्हा परिषद भरती हे सर्व जे भरती झाल्या होत्या या चारशे सत्तर पेजेसच्या पी डी एफमधील बरेच क्वेश्चन्स या सर्व एक्झाममध्ये आलेले होते. त्या कारणास्तव तर हे चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपल्याला फक्त आणि फक्त वर वन फोर नाईन म्हणजेच एकशे एकोणपन्नासमध्ये मिळत आहे. हे पी डी एफ घेण्यासाठी विद्यार्थ्यांना आपल्याला स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना आपल्याला एक क्यू आर कोड दिला जाईल आणि त्यावर वन फोर नाईनचे पेमेंट झाले की लगेच पी डी एफ आपल्याला दिली जाईल विद्यार्थ्यांनो. कशावर तर ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्यायचा आहे या पी डी एफला. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न विद्यार्थ्यांनो असा आहे की बालगंधर्व हा जो थोर कलावंत आहे महाराष्ट्राला कोणी दिलेला आहे ते विचारलेलं आहे. कोण? बालगंधर्व हा थोर कलावंत. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, संभाजी महाराज किंवा महात्मा फुले. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो सॉरी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य राहणार आहे. शाहू महाराज यांनी जे आहे बालगंधर्व हा अतिशय थोर कलावंत जो आहे महाराष्ट्राला दिलेला दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न ठिकाणी या ठिकाणी असा आहे दुसरा प्रश्न की इंधनामध्ये किती टक्के इथेनॉल मिश्रणाची परवानगी आहे ते विचारलेलं आहे. भारतामध्ये इंधनामध्ये इथेनॉल किती टक्के मिश्रणाची परवानगी दिलेली आहे सरकारतर्फे? पंधरा टक्के, दहा टक्के, वीस टक्के किंवा बारा टक्के. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, दहा टक्के जे आहे इंधनामध्ये इथेनॉल मिश्रणाची परवानगी देण्यात आलेली आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा असा आहे की कोणत्या विभागामध्ये सर्वाधिक खनिज क्षेत्र आहे ते विचारलेलं आहे. असा आपल्या महाराष्ट्रातील कोणता विभाग आहे ज्यामध्ये सर्वात जास्त खनिज क्षेत्र आपल्याला पाहावयास मिळते? तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहेत नागपूर, कोकण, विदर्भ किंवा मराठवाडा. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, नागपूर विभागामध्ये सर्वात जास्त विद्यार्थ्यांनो खनिज क्षेत्र असलेले आपल्या सर्वांना महाराष्ट्रात दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी पाचवा असा आहे की गोरुमारा हे अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे ते विचारलेलं आहे. अभयारण्याचं नाव लक्षात घ्या, गोरुमारा हे कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? पर्यायामध्ये भारतीय गेंडा, हरिण, वाघ किंवा शहामृग. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, भारतीय गेंड्यासाठी प्रसिद्ध म्हणजेच गोरुमारा हे अतिशय प्रसिद्ध अभयारण्य असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते.
तर घेऊया पुढचा प्रश्न. सहावा प्रश्न असा आहे की युरोपचे क्रीडांगण असे कोणत्या देशाला म्हणतात ते विचारलेलं आहे. कोणत्या देशाचे युरोपचे क्रीडांगण कोणत्या देशाला म्हणतात विचारलेलं आहे. बेल्जियम, स्वित्झर्लंड, जर्मनी किंवा फ्रान्स. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, स्वित्झर्लंडला जे आहे युरोपचे क्रीडांगण असे संबोधले जात असते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा या ठिकाणी असा आहे की बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात येते ते विचारलेलं आहे. बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेचे मुख्यालय ऑप्शनमध्ये पुणे, मुंबई, सोलापूर किंवा नागपूर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे, पुणे या शहरामध्ये state bank sorry bank of महाराष्ट्राचे मुख्यालय स्थित असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आठवा आहे की शाहू महाराजांना राजश्री ही पदवी कोणी दिलेली होती ते विचारलेलं आहे. शाहू महाराज यांना जे आहे ही राजश्री पदवी कोणातर्फे देण्यात आलेली होती? महात्मा गांधी किंवा लोकांनी किंवा वडिलांनी किंवा वरीलपैकी सर्वांनी मिळून. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, लोकांनी जे आहे विद्यार्थ्यांनो शाहू महाराजांना राजश्री पदवी दिलेली आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. तर घेऊया पुढचा प्रश्न. दुहेरी शासन प्रणाली असलेल्या पद्धतीस काय म्हणतात ते विचारलेलं आहे. दुहेरी शासन पद्धती पद्धती असल्यास काय म्हणतात ते विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. तर घटनात्मक, दुहेरी किंवा एकेरी किंवा संघराज्य. तर दुहेरी शासन प्रणाली असलेल्या पद्धतीला काय म्हणतात विद्यार्थ्यांनो? तर संघराज्य असे म्हटले जात असते. तर घेऊया पुढचा प्रश्न, आपल्यासमोर पाहूया काय राहील. प्रश्न दहावा या ठिकाणी असा आहे की कोणकोणते ठिकाण हे सिक्कीम या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. दिलेल्या पर्यायापैकी असे कोणते ठिकाण आहे ते सिक्कीम राज्यात येतात? तर ऑप्शनमध्ये नथुला खिंड, झेलेप खिंड, वरील दोन्ही किंवा चेरापुंजी. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे विद्यार्थ्यांनो, झेलेप खिंड तसेच नथुला खिंड हे दोन्हीही ठिकाणे भारतातील कोणत्या तर सिक्कीम या राज्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न अकरावा या ठिकाणी आहे की असा आहे, सिद्धिविनायक हे देवस्थान कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. कोणते विद्यार्थ्यांनो? सिद्धिविनायक हे देवस्थान विचारलेलं आहे. पर्यायामध्ये आहेत अहमदनगर, जालना, सातारा किंवा अमरावती. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये जे आहे सिद्धिविनायक हे देवस्थान असलेले आपल्याला दिसून येते. तसेच विद्यार्थ्यांनो अहमदनगरचे जे नवे नाव आहे तर आता काय झालेले आहे या ठिकाणी पाहून घ्या की अहिल्यानगर असे या ठिकाणी अहमदनगरचे नाव करण्यात आलेले आहे. तर ही लेटेस्ट करंट अफेअरचा एक क्वेश्चन होतो आपल्याला अतिशय महत्त्वाचा. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न बारावा या ठिकाणी असा आहे की मानवी डोळ्याचे वजन जे आहे सरासरी किती ग्रॅम असते ते विचारलेलं आहे. मानवी डोळ्याचे जे वजन सरासरी किती ग्रॅममध्ये येते? पंधराशे ग्रॅम, चौदाशे ग्रॅम, सोळाशे ग्रॅम किंवा अठराशे ग्रॅम. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे, चौदाशे ग्रॅम एवढे जे आहे या ठिकाणी मानवी डोळ्याचे वजन असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न तेरावा असा आहे की कोल्हापूर संस्थानाचे अधिपती खालीलपैकी कोणास म्हणतात ते विचारलेलं आहे. कोल्हापूर संस्थानाचे अधिपती कोण आहेत किंवा कोणाला म्हणतात? पर्यायामध्ये आहेत महात्मा फुले, शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड किंवा महात्मा गांधी. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे विद्यार्थ्यांनो, शाहू महाराज यांना कोल्हापूर संस्थानाचे अधिपती म्हणून ओळखले जाते किंवा म्हटले जात असते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर पुढचा असा आहे की विद्यार्थ्यांनो, मयुरेश्वर देवस्थान जे अष्टविनायकापैकी मयुरेश्वर देवस्थान आहे विद्यार्थ्यांनो, तर हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येते? अहमदनगर, अहिल्यानगर किंवा पुणे किंवा सातारा किंवा अमरावती. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, पुणे या जिल्ह्यामध्ये अष्टविनायक विनायकापैकी मयुरेश्वर देवस्थान स्थळ स्थित असलेले आपल्याला पाहावयास मिळते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी चौदावा असा आहे की खालीलपैकी कोणती गोष्ट अत्यंत उत्तम विद्युत वाहक आहे ते विचारलेलं आहे. सर्वात जास्त उत्तम विद्युत वाहक दिलेल्या पर्यायापैकी कोण आहे, कोणता घटक आहे विचारलेलं आहे. या ठिकाणी पर्यायामध्ये लाकूड, चांदी, ॲल्युमिनियम किंवा लोकर. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, चांदी जो आहे विद्यार्थ्यांनो अत्यंत उत्तम विद्युत आह वाहक असलेला घटक या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो दिलेल्या पर्यायापैकी. तर घेऊया पुढचा प्रश्न. बाराशे शहाण्णव मध्ये ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी या कोणत्या ठिकाणी घेतली होती ते विचारलेलं आहे. वर्ष आहे विद्यार्थ्यांनो बाराशे शहाण्णव, यामध्ये संत ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी कोठे घेतली होती ते विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये आळंदी, नेव नेवसे, पैठण किंवा आपेगाव. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, आळंदी या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी बाराशे शहाण्णव मध्ये संजीवन समाधी घेतलेली आपल्याला दिसून येते. तर या ठिकाणी पुढचा प्रश्न असा आहे की आर्य समाजाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. समाजाचे नाव आहे विद्यार्थ्यांनो आर्य समाज, या समाजाची स्थापना पर्यायामध्ये आहेत एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे शहात्तर किंवा एकोणीसशे सत्याहत्तर. तर सॉरी माफ करा, कोश ऑप्शनमध्ये तो पर्यायच नाही जो की उत्तर आहे. तर या ठिकाणी आर्य समाजाची जी स्थापना आहे विद्यार्थ्यांनो कधी, तर अठराशे पंच्याहत्तर या वर्षी करण्यात आलेली आपल्याला दिसून येते. तर हे आपण घ्यायचं आहे लक्षात. पाहूया पुढचा प्रश्न. सतरावा प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो की कोणते पंतप्रधान एकदाही संसदेमध्ये गेलेले नाही किंवा त्यांनी पाऊलही ठेवला नाही असे पंतप्रधान आपल्याला विचारलेले आहे की दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहेत? पंडित नेहरू, चरणसिंह, इंदिरा गांधी, मोरारजी देसाई. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, चरणसिंह हे एक असे पंतप्रधान ठरलेले आहेत ज्यांनी संसदेमध्ये पंतप्रधान असून देखील एकही वेळेस पाऊल ठेवलेला नाही. तर घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न अठरावा या ठिकाणी पाहावयास मिळतो, आर्य समाजाची स्थापना आता कोणी केलेली आहे ते विचारलेलं आहे. पूर्वी पाहिलं होतं की अठराशे पंच्याहत्तर मध्ये आर्य समाजाची स्थापना झालेली होती, आता ती कोणामार्फत करण्यात आलेली होती विचारलेलं आहे. दयानंद सरस्वती, विनोबा भावे, पंडित नेहरू किंवा राजर्षी शाहू महाराज. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी दयानंद सरस्वती यांनी जे आहे आर्य समाजाची स्थापना केलेली आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे पुढचा विद्यार्थ्यांनो की विठ्ठल रामजी शिंदे यांना महर्षी ही पदवी जी आहे कोणामार्फत देण्यात आलेली होती? कोणती महर्षी पदवी जी की विठ्ठल रामजी शिंदे यांना देण्यात आलेली होती, तर कोणामार्फत? सर्वसामान्य जनतेमार्फत, अस्पृश्य जन जनतेमार्फत, राष्ट्रीय मराठा संघामार्फत किंवा राष्ट्रीय बहुजन संघामार्फत. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य राहणार आहे. राष्ट्रीय मराठा संघ यांच्यामार्फत जो आहे विठ्ठल रामजी शिंदे यांना महर्षी ही पदवी देण्यात आलेली होती किंवा यांच्यातर्फे बहाल करण्यात आलेली होती. हा प्रश्न विसावा या ठिकाणी असा आहे की कुकरमध्ये अन्नपदार्थ लवकर कोणत्या कारणास्तव शिजते विचारलेलं आहे. कुकरमध्ये लवकर अन्न शिजते सर्वांना माहीत आहे, तर कोणत्या कारणास्तव शिजते? जास्त दबाव असल्या कारणा कारणास्तव, कमी दबाव दबाव असल्या कारणास्तव, मध्यम दबाव असल्या कारणास्तव किंवा वरीलपैकी सर्वच कारणास्तव. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य राहणार आहे. कुकरमध्ये जास्त दबाव असल्या कारणास्तव कोणतेही अन्नपदार्थ नॉर्मलपेक्षा जास्त लवकर आपल्याला शिजलेले दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न एकविसावा असा आहे की ऊर्ध्व पडद्याच्या अनियंत्रित हालचालीमुळे पुढीलपैकी काय होते ते विचारलेलं आहे. कोणती घटना घडते शरीरामध्ये ऊर्ध्व पडद्याच्या हालचालीमुळे विचारलेलं आहे. उचक्या येणे, उलटी येणे, मळमळ येणे किंवा जुलाब होणे. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपलं जे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच उचक्या जे आहे कोणत्याही व्यक्तींना ऊर्ध्व पडद्याच्या अनियंत्रित हालचालीमुळे शरीरामध्ये झाल्या कारणास्तव येतात किंवा लागत असतात. प्रश्न बावीसावा असा आहे की पाकिस्तानचा गणतंत्र दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो ते विचारलेलं आहे. आपला पडोसी देश पाकिस्तान या देशाचा गणतंत्र दिवस विचारलेला आहे. चोवीस मार्च, तेवीस मार्च, पंचवीस मार्च किंवा सव्वीस मार्च. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दोन योग्य राहणार आहे. तेवीस मार्च या दिवशी जो आहे या ठिकाणी पाकिस्तानचा गणतंत्र दिवस साजरा केला जात असतो. तर पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे आपल्याला दिसून येतो की उनकेश्वर हे गरम पाण्याचे झरा असलेले ठिकाण जे आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील आहे ते विचारलेलं आहे. गर गरम पाण्याचे ठिकाण आहे उनकेश्वर हे, तर पर्यायामध्ये वाशिम, नांदेड, हिंगोली किंवा परभणी. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांनो उनकेश्वर हे गरम पाण्याचे ठिकाण असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते.
तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न चोवीसावा असा आहे की हायपर टेक्स्ट मार्क लँग्वेज कशाचे विस्तारित रूप आहे ते विचारलेलं आहे. हायपर टेक्स्ट मार्क लँग्वेज विचारलेलं आहे की कशाचे विस्तारित रूप आहे, H T P L, H T M L, H T D L किंवा एच टी आर एल. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. एच टी एम एलचे विस्तारित रूप म्हणजेच विद्यार्थ्यांनो हायपर टेक्स्ट मार्क लँग्वेज हे असे असलेले आपल्याला लक्षात असू द्यायचं आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न पंचवीसावा असा आहे की त्रिपुरा राज्याच्या तीनही बाजूने दिलेल्या पर्यायापैकी कोणता देश येतो ते विचारलेलं आहे. कोणत्या राज्याच्या, तर भारतातील जे विद्यार्थ्यांनो आपले त्रिपुरा हे जे राज्य आहे तर या राज्याच्या तीनही बाजूने विचारलेलं आहे. तर ऑप्शनमध्ये आहे पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका किंवा बांगलादेश. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. बांगलादेश हा जो देश आहे त्रिपुरा राज्याच्या तीनही बाजूने असलेला आपल्याला दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सव्वीसावा असा आहे की लिंबामध्ये प्रामुख्याने खालीलपैकी कोणते ॲसिड किंवा आम्ल असते ते विचारलेलं आहे. लिंबामध्ये लिंबू लिंबू आहे ना, त्यामध्ये कोणते ॲसिड असते, Acetic acid, lactic acid, tartaric acid किंवा सायट्रिक ॲसिड. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहणार आहे. जे सायट्रिक ॲसिड असते ते लिंबामध्ये प्रामुख्याने असलेले आपल्या सर्वांना विद्यार्थ्यांनो दिसून येते किंवा पाहावयास मिळते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सत्तावीसावा असा आहे की एन एच थ्री व एन एच फोर हे महामार्ग कोणत्या ठिकाणी एकत्र मिळतात ते विचारलेलं आहे. राष्ट्रीय महामार्ग दोन आहेत ते विचारलेले आहे. एन एच थ्री व एन एच फोर कोणत्या ठिकाणी मिळतात, ऑप्शनमध्ये बीड, ठाणे, पुणे किंवा जालना. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर योग्य राहणार आहे या ठिकाणी दोन, म्हणजेच ठाणे जिल्ह्यामध्ये जे आहे एन एच थ्री व एन एच फोर हे दोन्हीही महामार्ग एकत्र जुळतात. बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला जर नॉईज येत असेल तर माफ करा, कारण थोडीशी मला येत आहे, इग्नोर करायचं आहे आणि जे आपले क्वेश्चन्स राहिलेले आहेत ते पाहून घ्यायचं आहे. तांबडा समुद्र व भूमध्य समुद्र यांना कोणता कालवा जोडतो ते विचारलेलं आहे. दोन समुद्र आहेत, तांबडा समुद्र तसेच भूमध्य समुद्र यांना जोडणारा कालवा, सुएझ कालवा, इंदिरा गांधी कालवा किंवा ओलिव्ह कालवा किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. सुएझ कालवा जो आहे तांबडा समुद्र तसेच भूमध्य समुद्र या सर्वांना दोन्हींना जोडणारा कालवा असलेला दिसून येतो. प्रश्न पुढचा एकोणतीसावा असा आहे की राष्ट्रपती लोकसभा कोणाच्या सल्ल्याने बरखास्त करतात किंवा करू शकतात ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत राष्ट्रपती आणि लोकसभेला कोणाच्या सल्ल्याने बरखास्त करतात असा प्रश्न विचारलेला आहे. पर्यायामध्ये मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती किंवा राज्यपाल. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे विद्यार्थ्यांनो, पंतप्रधान यांच्या सल्ल्याने राष्ट्रपती लोकसभेला बरखास्त करू शकतात किंवा करत असतात ते आपल्याला लक्षात असू द्यायचं आहे.
प्रश्न तिसावा या ठिकाणी पाहूया. नागपूर नागपूर विमानतळाला कोणाचे नाव दिलेले आहे ते विचारलेले आहे. नागपूर विमानतळाचे जे नाव आहे विद्यार्थ्यांनो कोणते आहे? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे तर शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले किंवा शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दोन योग्य राहणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे जे आहे नागपूर येथील विमानतळाचे नाव दिलेले आहे किंवा ठेवण्यात आलेले आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नाव देण्यापूर्वी नागपूर विमानतळाचे कोणते नाव होते? तर विद्यार्थ्यांनो सोनगाव असे यापूर्वीचे विमानतळाचे नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात राहू द्यायचं आहे. सुपर क्लासला विद्यार्थ्यांना सोडण्यापूर्वी एक लाईक तर नक्कीच करायचं आहे. लाईक केल्याशिवाय कुणीही या सुपर क्लासला सोडायचं नाही. तसेच चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो आपण एकदा पुन्हा एकदा रिमाइंडर करू इच्छितो आपल्या सर्वांसाठी की चारशे सत्तर पेजेसचे जे पी डी एफ आपल्याला आपल्यासाठी बनवलेले आहे जिल्हा न्यायालय भरतीसाठी, हे पी डी एफ आपल्याला फक्त वन फोर नाईनमध्ये मिळत आहे. पी डी एफला घेण्यासाठी स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्या नंतर विद्यार्थ्यांनो एक क्यू आर कोड आपल्याला दिला जाईल आणि Q R code Q R कोडवर एकशे एकोणपन्नास पेमेंट झाली की या ठिकाणी लगेच हे चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ दिले जाईल आपल्याला. कशावर? तर विद्यार्थ्यांनो ईमेलवर हे लगेच पी डी एफ आपल्याला दिले जाईल. सर्वांनी नक्कीच घ्यायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे तो. कारण का तर या पी डी एफमधील जे जी के क्वेश्चन्स आहेत चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ आहे, तर या पी डी एफमधील जी के क्वेश्चन्स बऱ्याच एक्झाममध्ये जे रिसेंटली झालेले आहे टी सी एस किंवा I B P S पॅटर्ननुसार तर त्यामध्ये आलेले आपल्याला दिसून येतात आणि ते सिद्ध करते की हे पी डी एफ आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट असू शकते किंवा महत्त्वाचे ठरू शकते. तर नक्कीच घ्या. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.